हो, लाडल्या बहिणीवर तर फार इतकं पोटामध्ये पोट शिवड येतं की लाडली बहीण म्हटलं की त्यांना काय वाटतं आणि काय नाही असे भांबरल्यासारखे होतं. पण यामागचं अर्थकारण समजून घेतलं नाही आणि मग आता पैसा कुठून आणणार? मग तुम्ही 3 हजार रुपये कसे देणार? खटाखट खटाखट कसे देणार आहे तुम्ही? आम्हाला विचारता ना तुम्ही. कोर्टामध्ये गेले, कोर्टामध्ये गेले, विरोध केला, मोठमोठ्या न्यूज आल्या, कोर्टामध्ये विरोध केला, सुप्रीम कोर्टापर्यंत विरोधी पक्ष गेले, काँग्रेसवाले, शिवसेनेवाले गेले की योजना बंद करा, तिजोरीत खडखडाट होईल, नोकर वर्गाला पगार देण्यासाठी पैसा मिळणार नाही. मग आता तुम्ही वचननाम्यामध्ये, संकल्प पत्रा, जाहीरनाम्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमच्या महिलांना आम्ही ही योजना वाढ करून देऊ का म्हटलं? मग तुम्ही कुठून पैसे आणणार? अरे, ज्या पक्षाच्या आणि ज्या महाराष्ट्राच्या पाठीमागे केंद्र सरकार मोदीजींचं ठामपणे उभं आहे, त्यांना पैशाची पायच कारण.